आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये विरोधकांचा सुपडा साफ करा, दुर्बीण लावूनही सापडता कामा नयेत, मुंबईतून अमित शहा यांनी केली गर्जना. भाजप म्हणजे स्वयंघोषित देशप्रेमींची बोगस टोळी, इथं आत्मनिर्भर भाजप होत नाही, लोक चोरावी लागतात, उद्धव ठाकरेंची टीका. मतदार याद्यांसंदर्भात विरोधक गंभीर नाहीत, निवडणुकांमध्ये पराभव होणार म्हणूनच विरोधकांचं कव्हर फायरिंग, ठाकरेंच्या मेळाव्यावर मुख्यमंत्री फडणवीसांचा टोला. विकासाची भूमिका घेणारे फडणवीस हे महाराष्ट्रातील मर्द, उद्धव ठाकरेंनी मर्दानगीची भाषा करू नये, उद्धव ठाकरेंनी भाजपवर केलेल्या टीकेला संजय केणेकरांचं उत्तर. दुसऱ्याकडे बोट करताना तीन बोटं आपल्याकडे असतात, उद्धव ठाकरेंच्या निर्धार मेळाव्यातील टीकेला उदयनराजेंचं प्रत्युत्तर. एखाद्याचा हात धरू शकतो पण बोलणाऱ्याला कसं थांबवणार, उदयनराजेंचा हल्लाबोल. आता सरकार कुणी मतदान करायचं ते ठरवतंय, मतदार यादीचं वाचन करावं, नाव, चेहरे, पत्ते योग्य आहेत का तपासा, बोगस मतदार असल्यास त्याला फटकवा, उद्धव ठाकरेंचं आवाहन. उद्धव ठाकरेंची भाजपवर भगवी ललकार, अमित शहा पुन्हा येतील तेव्हा ही मुंबई भगवीमय झालेली असेल, विरोधकांनी कितीही तयारी केली तरी भगवा फुटणार नाही, निर्धार मेळाव्यातून ठाकरेंचा एल्गार. एस I आरचा पहिला टप्पा संपला, बिहारची मतदार यादी सुद्धा झाली, केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषदेत माहिती. तर दुसऱ्या टप्प्यात बारा राज्यांमध्ये एस I R प्रक्रिया राबवली जाणार. मराठी भाषा भवन रखडलंय पण भाजपचं कार्यालय घाईघाईने बांधलं जात आहे. अॅनाकोंडा भूमिपूजन करून गेला, त्याला मुंबई गिळायची आहे, ठाकरेंकडून अमित शहांचा अॅनाकोंडा असा उल्लेख. मर्दाची अवलाद असाल तर खुल्या मैदानात या, नाहीतर वोट चोरी कराल, मुंबईतून उद्धव ठाकरेंचं आव्हान. मुंबईमध्ये व्हीव्हीपॅट नसणार असं म्हणणाऱ्या निवडणूक आयोगाला शिक्षा झाली पाहिजे, बोगस मतदार यादीवरून ठाकरेंचा हल्ला.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.